नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या म्हणजे बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये गणेश भाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये एकूण पंचेचाळीस काठेवाडी शेळी असणार आहे. पंचेचाळीसचे पंचेचाळीस शेळी मित्रांनो ही गाभण असणार आहे. त्याच्यामध्ये काही तोलावरचे असतील तर काही कच्चे असतील, तर मित्रांनो काही दोन एक महिन्याचे देखील गाभण असतील. तर मित्रांनो टोटल जी पंचेचाळीस शेळी ही शेळी लागलेली शेळी असणार आहे, अशी माहिती त्यांनी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो सोळा काठेवाडी शेळ्या आहेत, त्याच्यामध्ये काही शेळ्या सॉरी सोळा काठेवाडी मेंढ्या आहेत, त्याच्यामध्ये काही मेंढ्या या जनलेल्या आहेत तर काही मेंढ्या गाभण्या असतील. तर मित्रांनो मेंढ्या देखील तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. पण आता व्हिडिओमध्ये तुम्ही शेळ्या वगैरे बघून घ्या, शेळींची क्वालिटी वगैरे कसं काय ते देखील बघून घ्या. मित्रांनो गणेश भाऊ बच्चे यांची जी शेळींची खरेदी आहे, ही खरेदी बोटाद जंगलची खरेदी असते. गुजरातमधील बोटाद जिल्हा आहे, बोटाद जिल्ह्यातील जंगलाची पूर्ण खरेदी असते. तोवडा जिल्ह्यामध्ये मित्रांनो ते शेळ्या वगैरे खरेदी करत असतात. तर शेळ्यांची क्वालिटी वगैरे बघून घ्या, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. जवळपास मित्रांनो हा चार मिनिटाचा व्हिडिओ बनणार आहे. तर चार मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक मेंढींची व शेळींची क्वालिटी बघायला भेटणार आहे. ही बघा मित्रांनो बटर, हिची हाईट कम पण लांबी बघा केवढी. हे बघा शेळींचं माप बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. आता हे बघा, हे बाबा मित्रांनो शेळ्या वगैरे चारत असतात. आता हे शेळी पालक आहेत, जसं आपल्या भागामध्ये वाड्यावाले आहेत तसं तिकडे भरवाड लोक आहेत, यांच्या शेळ्या वगैरे असतात मित्रांनो. एका व्यक्तीकडे जवळपास दीडशे दोनशे शेळी असते, असं शेळींचे पालन वगैरे करत असतात. ह्या बघा या संपूर्ण शेळ्या खरेदी केलेल्या बघून घ्या मित्रांनो. ह्या शेळ्या पक्क्या गाभण्या शेळ्या, काशीचा अंदाजा लावा तुम्ही. हे बघा थोड्या लेट आहे फक्त काही काही शेळ्या, त्या काही काही तोलावरच्या मित्रांनो. काही एक महिना घेईल, काही दीड महिना घेईल, तर काही पंधरा दिवस देखील घेईल मित्रांनो. तर अशा शेळ्या असणार आहे. जर शेळ्या वगैरे घ्यायच्या असतील तर सोनूभाऊ धनगर यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याचबरोबर गणेश भाऊ बच्चे यांचा देखील मोबाईल नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो ही गाडी उद्या संध्याकाळी जवळपास पाच साडेपाचच्या दरम्यानमध्ये चाळीसगावला येणार आहे. चाळीसगाव तालुका आहे, जिल्हा जळगाव आहे. आता ही मेंढींची क्वालिटी बघा मित्रांनो, या मेंढ्या देखील खरेदी केलेल्या आहेत. तर मित्रांनो सध्या गाड्या त्यांनी अशा कमी केलेल्या आहेत कारण की पावसामुळे शेळ्या आणताना थोडी अडचण होते, या कारणाने देखील त्यांनी शेळ्यांची गाडी आणणं कमी केलं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो पावसाळ्यामध्ये शेळ्या खरेदी करायला ते देखील थोडं घाबरत असतात, म्हणून शेळ्या खरेदी करताना ते देखील कमी आणि चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या शेळ्या त्यांनी यावेळेस आणलेल्या आहेत. म्हणून तुम्हाला गाड्या वगैरे एवढ्या जून जुलै महिन्यामध्ये तुम्हाला गाड्या कमी बघायला भेटल्या असतील. आपल्या चॅनलवरतील शेळींचे और मेंढींचे जे व्हिडिओ आहेत हे तुम्हाला खूप कमी पाहायला भेटले असतील आपल्या चॅनलवरतील. त्याला कारण मित्रांनो जून जुलैमध्ये थोडं शेळ्या खरेदी करायला त्यांचा देखील जीव घाबरत असतो. आता त्यांनी जे शेळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो ते देखील त्यांनी पूर्ण खात्रीशीर तिकडनं खरेदी करताना बघून शेळ्या वगैरे आणलेल्या आहेत. कारण की मित्रांनो त्यांना देखील तिकडे पैसा अटकावा लागतो आणि त्यांना माहिती आपण जर खराब माल घेतला तर आपल्याकडनं देखील कस्टमर वगैरे घेणार नाही. त्यासाठी मित्रांनो त्यांना ते देखील शेळी खरेदी करताना काळजीपूर्वक आणि चांगल्या शेळ्या वगैरे खरेदी करत असतात, जेणेकरून दोन पैसा चांगला दाम लागेल आणि घेणारे देखील खुश राहतील. आता हे बघा मित्रांनो एवढ्या मेंढ्या आहेत, याच्यामधनं आता त्यांनी सोळा मेंढ्या मित्रांनो खरेदी केल्या आहेत. सोळापैकी काही गाभ नाहीत तर काही जनलेल्या आहेत. आता हे बघा, बाकी व्हिडिओ असे देखील तुम्हाला दाखवतोय. या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला आता गाभणी शेळी बघायला भेटेल. हे बघा मित्रांनो, व्हिडिओ पाठवताना काही आडवे तर काही उभे व्हिडिओ होते. आता हे जे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो हे व्हिडिओ उभे होते म्हणून तुम्हाला असे बघायला भेटता येते. मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला अजून काही व्हिडिओ वगैरे लागत असेल किंवा मग व्हिडिओ तर ठीक आहे. आता हे जे तेच तुम्हाला दाखवले, तर घ्यायचे घ्यायला यायचं असेल तर गाडी ही उद्या संध्याकाळपर्यंत येणार आहे. तर तुम्ही उद्या जरी सकाळी निघाले किंवा आज जरी संध्याकाळी निघाले, फक्त निघताना एक कॉल करा त्यांना. सोनूभाऊ धनगर यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, गणेश भाऊ यांचा नंबर दिलेला आहे.